लपून बसले खाली. हो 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 काय नाही काय नाही. कुठं बसलाय?
ते कोपऱ्यात येते पिलर. नाही नाही, इकडनं शिरलाय तो त्या कोपऱ्यातनं, एकदम कोपऱ्यातल्या पिलरला आहे बघा.
हा दिसतोय. उंदरांसाठी पिंजरा लावलाय आहे ना.
आहे ना?
बापरे बापरे, तिकडून या तिकडून.
दादा आहे का?
नागोबा. बापरे. तर मित्रांनो बघू शकता नाग आहे कोपऱ्यात कसं येऊन बसलाय बघा, लपून बसलाय खाली. हो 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 काय नाही काय नाही. वरती चढायचा प्रयत्न करतो, जागा नाही पण बघा किती वर चढू शकतो. उन्हाळा चालू झालाय ना मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये असे मोठे मोठे नाग आहे ना बाहेर पडत असतात. मिलन कालावधी आहे त्याच्यामुळं तुमच्या घराच्या आसपास पण तुम्हाला दिसू शकतो. नागाचा सीझनच चालू आहे ना आता. तर विषारी जातीचा साप आहे. जागा बघतोय कुठं लपू कुठं लपू, आणि जवळजवळ स्टिक माझी. हो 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 काय नाही काय नाही. लई लई जास्त रागिष्ट आहे, खूप रागिष्ट आहे खूप. हो काय नाही करत. आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीचा भरपूर असे सकाळपासून कॉल चालू आहेत, कारण महाशिवरात्र म्हटलं की बऱ्याचदा साप मारत नाहीत लोक.
नाही नाही,
इथे उंदरांचा पिंजरा लावलाय बघा, उंदीर येतात म्हणून. हा फुस.
काही चिडलेलं आहे.
त्याला दाबलं होतं ना त्यामुळे तो
हा, दाबलं होतं ना, सटकला.
सटकला तो, त्यामुळे नाही तर तिकडे बाहेरच पकडला असता.
हा, त्यामुळे चिडलं जास्त तर. चला पॅक करून घेऊ मित्रांनो. विषारी साप आहे, विशेष अशी काही माहिती देत नाही. चिडला की आवाज करतो, नाग आवाज करतो, सगळ्यांना माहिती आहे. फण काढतो. सगळे जे नाग प्रजातीचे साप आहेत ते सगळे असे सुंदर फण काढू शकतात. बाकी कुठलाच अंगावर डिझाईन नसतं, गवाळी कलरचा रंग, त्यामुळे हिंदीमध्ये गेवमन असं देखील नाव आहे. मराठीत भारतीय ना, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल कोबरा.
जाए नहीं सकता उधर छंद से जो है कितना तगड़ा है। ए पकड़ के तो बहुत
आतून पण आवाज देतो,
चुपचाप बैठा है।
नाही तर आता गरमीने पण आणि तिथं दाबलं होतं त्यामुळे ते परत.
चिडलेला आहे, चिडलेला.
हा.
झालं काय हरकत नाही. दरवेळेस नाही ना ते हातात जजमेंट नाही ना बसत.
करने नहीं।